नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राज्यामध्ये मागील काही दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतलेली होती, मात्र ब्रेकनंतर पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये आजपासून पुढचे दोन दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तेरा सप्टेंबरपासून महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस कोसळेल. त्यामुळे मुंबई, रायगड, रत्नागिरीसह ठिकठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल असा हा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. गेल्या काही दिवस पावसानं उघडीप दिल्यामुळे तापमानामध्ये वाढ झाली होती. त्यामुळे उन्हाचा तडाखा सहन करावा लागत होता. परंतु गेले काही दिवस विश्रांती घेतलेल्या पावसानं नवी मुंबई परिसरातील पनवेल, खारघर, बेलापूरसह ठाणे शहर आणि परिसरामध्ये हजेरी लावली आहे. त्यामुळे पावसानं वातावरणामध्ये गार गारवा निर्माण झाला आहे. त्यातच आता पुढील दोन तीन दिवस राज्यामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार रविवारी मुंबईसह ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर पुणे, अहिल्यानगर, कोल्हापूर घाट परिसर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, जालना या जिल्ह्यामध्ये शनिवारपासून पुढील दोन ते तीन दिवस मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.